हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज मी डेली रुटीन तुमच्याशी शेअर करणार नाही. आज मी बड्डेसाठी जाणार आहे. तर आज पूर्ण ब्लॉग हा बड्डेवरतीच असणार आहे, तर तुम्ही नक्की सगळ्यांनी पहा. आणि आता साडेचारचा टायमिंग झालेला होता आणि परी पोहे बनवले तिच्या हातून. तर पप्पांना आम्हाला दोघांनाही आणून दिले होते तिने नाश्त्यासाठी. आणि आम्ही पोहे वगैरे खाऊन बाकीचं काम आवरलं आमचं, हात शिलाईचं वगैरे, आणि मग बड्डेसाठी गेलो. जायचं काय. आणि त्यानंतर परीने पोहे वगैरे केले आणि पोहे करून आम्ही नाश्ता वगैरे झाला, चहा पाणी झालं. आणि मग मी जे गिफ्ट आणलं होतं तर ते प परी गिफ्टवर नाव टाकत आहे आता. आणि गिफ्टवर परीचं अक्षर कसं आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर आता परी छान असं नाव लिहिते. आणि ज्या बाळाचा बड्डे होता तिचं नाव ओवी आहे. तर आता ओवीचा बड्डे होता, तर बड्डेसाठी आम्ही निघालो होतो आणि परी मी जाणार होतो बड्डेसाठी. आणि प ओवीचे जे पप्पा आहेत आणि परीचे पप्पा आहेत ते एकाच कंपनीत कामाला आहेत. तर आम्ही तिघंजणं गेलो होतो, परीचे पप्पाही गेले होते. आम्ही तिघंजणं गेलो होतो. आणि दादा तर कुठं जात नाही आमचा, दादा घरीच बसलेला असतो, त्याला नाही आवडत कुणाच्या इथं जायला. आणि तो फक्त त्याच्या फ्रेंड्स असतील ना त्याच्यासोबतच जातो जास्त करून, पण आमच्यासोबत जास्त करून कुठं तो फिरत नाही तो. आणि त्याचं कॉम्प्युटर लॅपटॉप तेच असतं त्याचं. आणि आज मी साडी घातलेली कशी वाटते कमेंटमध्ये तेही नक्की सांगा. आणि बाकीचं म्हणजे कसं जायचं म्हणलं की आपली तयारी चालू होते. तर सातचा बड्डे होता, साडेसातला बड्डे होता. पण मी ब्लाऊज शिवत होते आणि ब्लाऊज शिवता शिवता मग उठून त्यानंतर आवरलं माझं. आणि माझं आवरल्यानंतर मी आता बड्डेच्या ठिकाणी आले होते आणि सगळ्यांचं औक्षण वगैरे करण्यासाठी थांबलो होतो. तर खूप अशा म्हणजे लेडीज होत्या आणि जेंट्स वगैरे खूप होते. तर आम्ही सगळेजणं बसलो होतो आणि एक एक असं जाऊन ओवाळत होतं. आणि ती खूप झोपेला आली होती ओवी. तर झोपेला आल्यामुळं तिला जास्त क मूड नव्हता असा म्हणजे, तर जरा सारखी मध्ये आधी मध्ये आधी ती अशी रडतच होती. आणि मग सगळ्यांचं ओवाळण वगैरे चाललं होतं आणि परीही गेली ती ओवाळायला. आणि मग मला लहान मुलं खूप स मस्त मजा करत होते सगळेजण, मजा मस्ती चालली होती मुलांची. आणि आम्ही सगळे औक्षण करण्यासाठी थांबलो होतो. आणि जी मी आता आलेली आहे ती सगळी सा शेजारची आमच्या म्हणजे माझ्या घराच्या पाठीमागच्या साईडला आहेत सगळी, सावंतवाडी महाड त्या साईडचीच आहे सगळेजणं. आणि पूर्ण अशी चाळच आहे बघा ती पाठीमागच्या साईडला, सगळी तिकडचीच आहेत. आणि सगळे सण वगैरे ते खूप छान असे साजरे करतात. आणि त्या आळीला गणेश आळी असे म्हणतात. तर सगळेजण असे एकदम एक कुटुंबागतच सगळेजण राहतात. तर खरंच खूप चांगली आमच्या शेजारी लोकं सगळी चांगली आहेत. आणि आता मी म्हणजे माझ्या पाठीमागच्या घराच्या साईडला राहिले सगळेजणं, अशी मोठीच्या मोठी चाळ आहे तिथं. आणि सगळे सण मुलांचे बड्डे वगैरे खूप छान साजरे करतात तिथं. आणि ज्या त्या पिवळ्या साडीवाल्या जे ता ताई आहेत तर ते जे आमचे साहेब होते कंपनीमध्ये त्यांच्या मिसेस आहेत त्या. तर त्या आता औक्षण करण्यासाठी गेलेल्या आहेत. तर त्यांचं औक्षण झाल्यानंतर केक कट होणार होता. आणि त्यानंतर आम्ही खूप अशा गप्पा वगैरे केल्या. आणि जे आमच्या शेजारी होत्या हे सगळ्या माझ्या आमच्या ओळखीच्या ताई आहेत तिथल्या, आणि सगळ्या तुम्हाला हाय म्हणत आहेत. तर सगळ्यांनी हाय वगैरे केलं आणि आम्ही खूप गप्पा वगैरे मारल्या आणि बराचसा वेळ गेलो आणि बसलो होतो आम्ही नंतर.
जेवण वगैरे झालं आणि ओवीचे जे फोटोशूट केलं होतं त्यांनी, तर ओवीचे दोन फोटो ओवीचे फोटो कसे आहेत ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि ओवीला खूप सारे असे गिफ्ट आले होते तर, आणि ओवीने छान असं एन्जॉय केलं होतं बड्डे. तर ओवीचा बड्डे कसा वाटतो तेही नक्की सांगा. आणि ह्या साहेबांच्या मिसेस आहेत, तर त्या त्यांनीही गिफ्ट देताना आम्ही फोटो काढले होते मी. आणि बाकीचे आम्ही सगळेजणी बसलो होतो, ऑप्शन वगैरे करून झालं होतं आणि गप्पा मारत बसलो होतो सगळेजणी. आणि बराचसा वेळ गेला होता. आम्ही छान असं सगळ्यांचे बोलणं वगैरे झालं का तर मलाही जास्त इकडे यायला मिळत नाही, अगदी जवळ आहे पण जास्त काही कारणास्तव आपण एकामेकीशी म्हणजे भेटतो, असं आम्ही भेटतो बाहेर, पण जास्त असं कुठल्या कार्यक्रमात जास्त जाणं होत नाही मला. आणि आता घरी आल्यानंतर एक दोन फोटो काढले होते, तर फोटो कसे आले तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आजचा ब्लॉगही तुम्हाला कसा वाटतो तोही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चॅ चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.